सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेच्या महा एपिसोडच्या भागात आपण पाहणार आहोत. अखेर शालिनी अमेरिकेवरून पुन्हा आलेली असते. नित्या आणि अधिराज शालिनीला भेटायला येत असतात. तेव्हा नित्या राजला म्हणते, फायनली शालिनी शिर्के पाटीलला भेटायला मिळणार. तर शालिनीच्या स्वागतासाठी छान केक आणलेला असतो. पुन्हा धमाकेदार एंट्री घेते आणि केकवरील नाव वाचू लागते. तेव्हा तिला त्यात दिसतं, welcome back Shalini वहिनी, फ्रॉम जयदीप अँड गौरी. शालिनीला केकवरील नाव वाचून धक्काच बसतो. तर शालिनी जेव्हा मागे फिरते तेव्हा तिला राज आणि नित्या दिसतात. त्यांना बघून तर अजूनच शालिनीला धक्का बसलेला असतो. आता पुढे काय काय ट्विस्ट बघायला मिळणार आहे हे पाहणे रंजक असणार आहे.
त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.